वजन आहे ना भरपूर जाळ्याचं.
हा, लय जड आहे.
तर चला, एकदम भारीतला मासा भेटलाय. बरेच आहे ना मासे भेटायला लागलेत आता. हे इतके भेटलेत. आणि ह्याच्यामध्ये आहे ना मरळ पण आहे, बारक्या साईजचे म्हणाला.
1.25 किलो आहे, घ्या मग.
आता आहे ना नदीवरती आलोय. हे बघा, एक जाळ्याची पिशवी दिली पिंकी जवळ काढून आणि पिंकी आहे ना टूप पण लागली त्या साईडला फुगवायला. आणि आता आहे ना मी हे जाळ्याची पिशवी ना काढून घेतोय आणि जाळी लावायच्या आजच्याला आहे ना उशिराने आलोय आजच्याला. तर बघू किती मासे भेटतात. 2-3 दिवस झाले मासे तर भेटत नाही. आजच्याला ना एकदम नवीन जाळं बनवून आणलंय, तर ते लावून बघणार आहे आजच्याला. बघू मासे भेटतात का नाही. आणि एकदम भारी जागेमध्ये आलोय. ह्या बघा, एक ना वाळूचा ढीग सुद्धा इथे एवढ्या जागेमध्ये थांबायला मस्त जागा आहे बाहेर. आणि आजच्याला रेसिपी बनवायला का आणलं नाही, घरनं ज्यांना जेवण आलोय. बघू आता मासे किती भेटतात आणि मार्केटला जायला भेटतंय का नाही ते पण बघू आजच्याला. बघा, ह्याच्यामध्ये ना एक जाळ आहे फक्त. हे ना एका पिशवीमध्ये ना पूर्ण एकच जाळं बसलंय बघा. आता ते घेतंय काढून, नवीन जाळ आहे ना बनवून आणलंय. आणि त्याला ना थर्मासच्या ना वरती तरंगण्यासाठी आहे ना लावलं पण नाही अजून, ते भेटलंच नाही. तर एक आणलं रस्त्यात होतं ना, ते आणलं एक, तर तसंच लावणार आहे आता पाण्यामध्ये जाळ्याला. हे बघा, पिंकीने इकडे ना टूप पण घेतली फुगून आता. बघा इतकी झाली. पंप आहे त्याच्यामुळे ना काय अवघड जास्त होत नाही. हे बघा, आणि नदी बघा एकदमच भारी आहे या साईडला, एकदम क्लिअर पाणी असतं ह्या साईडला तर. आणि बघू आता मासे तर आहे ना वरती निघताना तर दिसत नाही, तरी सुद्धा आहे ना भेटले तर भेटले. बघू आता थोड्या वेळाने ना पाण्यामध्ये उतरणार आहे मी. बोल ना.
टूप फुगवून झाले आता, आता बांधून घेत्यात.
जास्त हवा मारल्या आजच्याला ह्याच्यामध्ये टोपामध्ये. पंप आहे ना त्याने जरा जास्त पण हवा बसते.
हा, आणि कळत नाही असं.
बस.
आता चालल्यात जाळी सोडायला.
ही पिशवी आहे ना देऊन ठेव पिंके,
हा, हे घ्या गांजवा.
चांगले होय ना. झाले बघा तयारी आता. आणि हे बघा इतकं मोठं जाळ आहे, एकच आहे. आणि ते एकच जाळ आहे ना जवळजवळ 4 ते 5 किलोचं जाळ आहे एकच. आणि त्याला सुद्धा ना अजून तरंगण्यासाठी ना वरती थर्मासचं लावायचं आहे, ते ना घरी नव्हतंच, तर आजच्याला ना तसंच लावणार आहे. आणि मग उद्या भेटल्यानंतर उद्या लावून येतो आम्ही. आणि नदीवरती ना पाणीसुद्धा भरपूर वाढलं आहे. बघू आता मासे भेटतात का नाही, भेटलं तर तुम्हाला ना दाखवतोय. हे बघा पाण्यामध्ये आता उतरलं टुपावरती. दे बरं पिंके जाळ.
वजन आहे ना भरपूर जाळ्याचं.
हा, लय जड आहे.
तर आता हे बघा मांडीवरती एकच जाळं बसलंय, इतकं मोठं आहे आणि डायरेक्ट नवीन आहे जाळं आजच्याला. तर बघू आता नवीन जाळं लावून बघणार आहे आणि मासे भेटलेच ना तुम्हाला दाखवतोय सगळं काय. आणि आजच्याला फक्त पिंकी आणि मीच आलोय नदीवरती, उशाराने आलोय, कारण तरी ना भेटले तर भेटले आणि जर भेटलेच मासे तर मार्केटला जायला जमणार आहे. फक्त भेटायला पाहिजे मासे थोडेफार तरी. दिसेना हार्दिक पहिले जाळे ना इथंच टाकतं एवढ्या जागेमध्ये आणि मासे भेटले ना तुम्हाला इथं ना बघायला पण भेटणार आहे. पिंकीच्या हातामध्ये दिलाय पदर, नीट पकड पिंकी, सोडू नको काय.
हा, नाही सोडत.
आता आहे ना जाळी सगळे ना लावून झाल्यात, मग एकच जाळ होतं ते ना एवढ्या जागेमध्ये लावलंय बघा, दिसतच असेल तुम्हाला ना, सफेद सफेद आहे ना वरती थर्मासचं लावलंय. आणि आता बघणार आहे तिथे ना एका ठिकाणी मासा वाटतोय तर तिथं जाऊन बघणार आहे कोणता मासा आहे पहिलाच तो बघायचा आता. पिंकी बघा इथं थांबली इथं. तर चला तुम्हाला मासा दाखवते आता,
पटक्याने जा.
बघू ना पहिलाच मासा कोणता आहे नवीन जाळ्याला अडकलेला, बघू बरं. बघा ही समोरचे आहे ना हे थर्मासचं दिसतंय ना, इथंच आहे ना खाली मासा वाढतोय, कारण तर आहे ना हे हलवतंय बघा, हे मग वडतंय हळूहळू ना वडतंय मासा. हे बघा, तर मासा कोणता आहे काय माहिती, आता बघतोय तर खरं पहिलाच मासा ना बारका आहे, बारका वाटतोय. चिलापी आहे, चिलापी ही बघा चिलापी आहे, चिलापी लागली बघा, पहिली चिलापी लागली जाळ्याला. पहिल्याच मासानं चिलापी लागली हो बघा. तर घेतो आता गांजामध्ये ठेवून. पहिले सुरुवात तर झाली, एक तर मासा भेटलाय, आता बघणार आहे, नाहीतर थोड्या वेळाने ना काढायला सुरुवात करायची आणि परत आहे ना दुसऱ्या ठिकाणी लावायचं आहे जाळं. आणि असंच आहे ना 3-4 वेळा दिवसात लावायचं जाळं, इथून काढायचं आहे दुसऱ्या बाजूला लावायचं आहे त्या साईडने सुद्धा. मग असंच आहे ना सोडायचं जाळं प्रत्येक ठिकाणी आणि असेच मासे जमा करायला लागतात. काय ठिकाणी भेटतात काय ठिकाणी नाही भेटत. तर बघू आता शेवटला तुम्हाला दाखवतोय किती मासे भेटतात आणि एखादा मोठाच मासा भेटला ना तोही तुम्हाला आता आहे ना दुसऱ्या ठिकाणी सुद्धा ना येऊन जाळे लावल्यात आहे बघा. त्या साईडने ना वरच्या बाजूला आलोय, पिंकी आहे ना त्या साईडला थांबले आणि त्या साईड एकच मासा भेटलेला तो पाहिला चिलापी तितकंच, त्याच्यानंतर काही दुसरा मासा भेटला नाही. तर आलोय परत एकदा दुसऱ्या बाजूला सुद्धा ना लावून घेतलंय जाळं. तर आता बघणार आहे थोड्या वेळ त्याच्यानंतर मग काढायला ना जाळ सुरुवात करू. मग अजून तर आहे ना जाळ वाढताना आहे ना मासा वाटत नाही कोणत्या साईडला. बघतोय मागचपासून पण मासा काही लागलेला वाटत नाही अजूनपर्यंत. आता आहे ना थोडा वेळ थांबणार आहे आणि त्याच्यानंतर आहे ना जाळ काढून घेणार आहे. आणि जर इथं थोडे मासे भेटले तरच आता दुसऱ्या साईडला जाळ लावणार आहे. आणि जर मासे काय भेटले नाही ना तर निघून जायला लागणार आहे घरी आजच्याला सुद्धा. जाळं सुद्धा आहे ना एकदम नवीन बनवून आणलंय तरी सुद्धा आहे ना मासे लागत नाही बघा. बघतोय आता थोड्या उशीर. हे ना जाळ काढायला लागलोय तर शिवडं भेटलं एक. हे बघा पाण्यामध्ये अर्धा किलोपर्यंत आहे शिवडा. हे बघा इथं जवळच जाळ काढायला सुरुवात केली आणि एक मासा भेटलाय. तर आता ना घेतोय काढून, तुम्हाला दाखवतोय आता एकदम जवळून. हे बघा आता घेतोय मांडीवरती, अडकलंय भरपूर अडकलंय बघा. गोडवा मासा एकदमच भारी. तर चला एकदम भारीतला मासा भेटलाय. अजून किती भेटतात बघू आता. जाळ काढून घेतोय पहिलं तर. हे इतकं काढलेलं आणि त्याच्यानंतर लगेचच आहे ना मासा भेटलाय. आणि अजून बरंचसं बाकी आहे. आता आहे ना बघा दुसऱ्या साईडला परत एकदा ना जाळं टाकलेलं तर बघा एकदमच मोठ्या साईजचं आहे ना कानुसा भेटला इथं. हे बघा पूर्ण अडकलाय तो म्हणायला जाळ्यामध्ये. बघा किती मोठी साईज आहे कानुसाची आणि डायरेक्ट वरती तरंगलाय बघा. आणि गांजामध्ये सुद्धा आहे ना जवळजवळ 3 ते 4 कानुसे आहेत बघा. इतके भेटलेत आजच्या मासे. मगाशी त्या साईडला लावलेलं तर त्या साईडला आहे ना मासे एक शिवडा भेटलेला आणि त्याच्यानंतर आहे ना 2 बारीक शिंगटे भेटले. कोळशे इथं ठेवलेला गांजो तो इथं समोरच. आणि ह्यो दुसरा गांजो आता ह्यो ना ह्यो कानुसा घेतोय काढून. बरेच आहे ना मासे भेटायला लागलेत आता एवढ्या जागेमध्ये. बघा चांगल्याच मोठ्या साईजचा आहे पण पूर्ण अडकलाय तो म्हणायला, जायचा नाही तोडून, पूर्ण अडकलाय. एक लाकूड पण आले. आणि अजून सुद्धा आहे ना समोर सुद्धा एक मासा वळतोय. या साईडला सुद्धा आहे ना एक मासा वळतोय, तो सुद्धा तुम्हाला दाखवतोय आसन इथं जवळच तर. आणि इथं सुद्धा आहे ना कानुसाच वाटतोय, कानुसाच असणार आहे. हे बघा इथं खाली आहे ह्यो बघा, ह्यो पण आला वरती. पहिला तर आहे ना ह्यो मोठा आहे, तर ह्यो काढून घेतोय मी आता मासा. आता ना पिंकी त्या साईडला थांबले ना, तिकडं जायचंय. आता आहे ना इथलं काढून घ्यायचंय आणि मग जायचं तिकडं. आणि त्याच्यानंतर आहे ना मार्केटला पण जायचं आहे. अजून उशीर सुद्धा आहे ना झाला असणार आहे. एखाद्या वेळेस आहे ना आता 4 वाजले असणार आहे, कळत नाही काय नाही, कारण तर आहे ना मोबाईल नाही कॅमेरा जे. तर बघणार आहे आता शेवटचं इथं जाळं लावलंय शेवटच्या वेळेस आणि हे काढून आहे ना मग निघणार आहे, कारण तर बऱ्याच लांब तिकडं खाली जायचं आहे आणि त्या साईडला पिंकी पण थांबलेले आहे तिकडं. आता आहे ना उरकलंय सगळं. हे बघा मासे पण भेटलेत परत एकदा, हे इतके भेटलेत. आणि ह्याच्यामध्ये आहे ना मरळ पण आहे, मरळ शिवडा आणि कानूस आहे त्याच्यामध्ये एक, दोन्ही कानुसे मासे. आणि गांजो आहे ना दुसरं गांजो इथं ठेवलं आहे झाडाला बांधून. तर आता हे मासे ना एकत्र करतोय, एकाच गांजोमध्ये वततोय आणि मग आहे ना सोपं पण जाईन वाढायला, कारण तर आहे ना दोन दोन असे गांजो घेऊन गेलो ना तर पाणी अडतंय आणि जाता येत नाही पटापट. पहिलं तर आहे ना ह्यो गांजो त्याच्यामध्ये वतून घेतोय मासे आणि मग जाऊ. लय लांब जायचं अजून तिकडे खाली पार. गांजोपाशी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोय. बघा ह्या झाडापाशी ठेवलं आहे, दिसतच असेल तुम्हाला, जांभळीचं झाड आहे, त्याला बांधून ठेवलेलं मागाशीच. ह्याच्यामध्ये ना बरेच मासे आहेत, कानुशे आहेत सगळे. तर ह्याच्यात हे बघा आता ना पाटकी त्याच्यामध्ये वतून घेतोय. तुम्हाला मासे दाखवते थोडेफार. हे बघा इतके मासे भेटलेत. या साईडला ना लांब आलोय, वरच्या बाजूला आलोय, त्याच्यामुळे ना इकडं मासे भेटलेत. तर वतून घेतोय आता, दाखवलंय ना जमत नाही. आता ना बऱ्याचशा तिकडं लांब जायचंय, ते बघा डायरेक्ट तिकडं खाली आहे ना मोठे मोठे झाड दिसतात ना, त्या साईडला जायचंय. आणि तिथं थांबलेले पिंकी गाडी तिथंच लावली, त्या साईडला जायचं आणि बराच उशीर लागणार आहे, जवळजवळ आहे ना 20 एक मिनटं आहे ना लागणार आहे तिकडं जायला. तर चला तिकडे गेल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला दाखवतो आता, पटापट जातोय. हे बघा आलोय आता, पिंकी बघा इथं बसलेली आणि सकाळपासनं इतका उशीर झालाय ना, मी त्या साईडला गेलेलो तिकडं वरच्या बाजूला. आणि बघा किती वाजले पिंके, 5 वाजलेत आता आणि इतका उशीर झालाय आणि पाण्यामध्ये ना अजिबातच कळत नाही किती वाजले किती टाईम झाले तो. तर चला आता आहे ना अजून सुद्धा अर्धा तास जाणार आहे, ह्या टोपाची हवा अजून सोडायची आहे, त्याच्यानंतर जाळे भरून घ्यायच्यात पिशवीमध्ये आणि मग जाऊ मार्केटला. सगळं सामान आणलंय, पाटी काटा माप वजन काटा आहे ना सगळं सामान आणलंय. आता आहे ना सगळं उरकलंय, पिशवी आहे ना जाळ्याच्या भरून पण घेतल्यात, या गाडीला लावून ठेवली पिशवी. आता आहे ना मासे घेतोय काढून आम्ही आणि निघतोय लगेचच मार्केटला. हे बघा इथं जे पाण्यामध्ये धर पिंके, पिशवी ना पिंकी जवळ दिली, मासे काढून आणतात. हे बघा आता मासे घ्यायच्यात काढून. बरीच मेहनत केली त्याच्यानंतर इतके भेटल्यात. एक मरळ सुद्धा भेटली बारक्या साईजचे म्हणाला. झाले ना पिंकी आज तरी मासे?
हा.
बऱ्याच दिवसातून बरेच दिवस गेले आम्ही रोजच यायचो नदीवरती आणि मासेच एकदम कमी भेटायचे नाही का.
हा.
आणि पिंकीची ना चप्पल पण तुटली. दे चल माझ्या जवळ पिशवी. पिंकीची ना आजच्याला नेमकी चप्पल तुटली, नदीवरती आलो आणि चप्पल तुटली. तर आता आहे ना मार्केटला जायचं आहे आणि त्याच्यानंतरच पिंकीला चप्पल घेता येईल, ते पण मासे संपल्याच्या नंतर येता वेळेस नाही का.
हा.
चला आता आहे ना मार्केटलाच दाखवते तुम्हाला. आता आहे ना मार्केटला आलोय, आता पिशवी घेतोय काढून. हे बघा गिराईक भरपूर आहे आणि आताच आणलं तितक्यातच मासे.
वत ना आता. बारका टाकायचा का त्यांच्या?
बघा गिराईक इतकं गिराईक आहे ना, आणि मेन महिना जास्त मासेवाले नाही, त्याच्यामुळे बघा गिराईक सुद्धा भरपूर आहे.
देव मापा पावशेरा
हा
1.25 किलो आहे. 1.25 किलो. काय देऊ? या. 1.25 किलो आहे, घ्या मग.
आता झालं 1 किलो ना?
दर अर्धा किलो दे इथे.
1 किलो का?
बघा अजून सुद्धा ना जिवंत आहेत, आता इतक्यातच आणल्यात मासे. त्या साईडला सुद्धा ना नदीचेच मासे आहेत आणि ह्या साईडला सुद्धा बघा इतके जे मासे आहेत इतके तिघ जण, आणि पलीकडच्या साईडला सुद्धा आहेत बाकीचे, पण जास्त मासेवाले नाही आता, कारण तर मासे कमी भेटतात.
3 पावशेर कापायचा 320 रुपये किलो. 3 पावशेर आहे. थांबा करते, आधी हे देऊन दे.
मग ते आता मरलं जाळ. चला न्या. तुकडे करू याचे.
मोठा कानोसा होता ना तो सुद्धा आहे ना साफ करून घेतला आता पिंकीने.
नाही नाही तर
खवले काढते त्याचे पहिला तर. आणि या साईडला सुद्धा ना ह्यो वजन करून ठेवलेलं आहे.
मापाला आणलं मी.
3 पावशेर भरलं ह्यो आणि तो आहे ना तो 1.25 किलो आहे.
ते काय
हा Vasant Waghmare.
आता इथं आतले ना.
बघा ताजा मासा आहे तर पीस पण एकदमच भारी दिसतात बघा. अजून सुद्धा आहे ना जिवंत आहेत मासे.
डोक्याचे दोन करू, डोक्याचे
कधी काढ कधी कधी
आका ठेवू.
ते काप ना.
80 रुपये पावशेर.
टाकायची भरपूर बरं. किती भरपूर? अर्धा आहे का? अर्धा अर्धा
जास्त आहे तो 3 पावशेर.
किती अर्धा आहे का तो?
3 पावशेर असन. हे घ्या.
3 पावशेर.
बघा, ह्यो मासाने 3 पावशेर भरलाय कानूसा.
ते कापू ना.
आणि हे सुद्धा तितकंच आहे, 3 पावशेरच.
एकच घ्यायची आपल्याला एवढी.
कानुशे आजच्याला भेटलेले बरेचसे नदीवरती, तर तुम्ही पाहिलंय.
तो दीड पावशेर आहे.
बघा मरळचे पीस,
आपलं ते मांस खाणारा माणसं जिवंत.
डोक्याचे ना 2 भाग केल्यात आणि मरळचे पीस बघा.
गावठलेला नाही आला.
त्याच्यानंतर आहे ना हे कापून घ्यायचे शिवडे आणि शिंगटे.
ते कुठले मासे ते?
आता आहे ना बघा त्या साईडला सुद्धा मासेवाले आल्यात. लेट आल्यात आजच्याला, कारण तर आहे ना मासे कमी भेटतात आणि त्याच्यामुळे ना उशिराने येतात बघा. तिथून तर तिथपर्यंत आता आल्यात. इथं सुद्धा आता आल्यात हे मासे, चिलापे इथं समोरच. आणि आमच्या तर संपल्यात उगाचच आहे ना, थोडे राहिल्यात. तिकडं सुद्धा आहे ना थोडेच राहिल्यात. आता ना मासे सुद्धा बघा संपल्यात, ते जितके राहिलेले ना मोठे ते सगळे संपल्यात. आणि हे बारीक मासे ना ते त्यांचे, तर त्यांच्या पाठीमध्ये ना जागा नाही, त्याच्यामुळे ना हे बारीक मासे इकडे ठेवल्यात.
ते 200 रुपये पावशेर.
3 होते, 3 राहिलेले मासे बघा सगळे ना साफ करायला लागले आता पिंकी.
आणि मळे आहे ते 50 रुपये.
आणि या साईडचे सुद्धा ना संपल्यात बघा त्यांचे सुद्धा. गिराईक बघा किती गिराईक वाढलं आता. आणि मासे जे ना मार्केटला जास्त आता आहे ना मासे सगळे संपल्यात. आणि आता आहे ना थोड्याच वेळामध्ये ना आम्ही निघणार आहे घरी. मासे जास्त भेटत नाही, कारण तर आहे ना नदीला जास्त पाणी सोडलंय आता, कारण तर मोठी एकादशी येणार आहे, त्याच्यामुळे ना नदीला बरंचसं पाणी सोडलं आता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.